आहे बागमळा स्टॉप. आम्हाला सोडलं इकडे 3:45 वाजता बरोबर STने. आम्ही बऱ्यापैकी थांबलो होतो तरी पण अलिबागला, तरी पण वेळेत आलो आपण, 3 तासामध्ये पोचलो. प्रज्ञ, कसा झाला प्रवास? आलेले आहेत व्हेज थाळी. व्हेज थाळीमध्ये आहे इकडे पनीरची भाजी आहे, डाळ आहे, पापड, चपाती, सगळ्यामध्ये वेगळे आहे का?
सगळ्यांना वेगळी वेगळी भाजी आहे. आम्हाला
प्रांजूला काय आलं आहे? भेंडी, राईस असणार आहे.
मी ते मम्मीला डाळ बी
वर्षाला काय आलं इकडे? हे आहे बिरड्याची भाजी. फुल गावचा माहोल. पदू, गावी आलो ना आपण, sunshine cottage या ठिकाणी. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आज चाललेलो आहोत नागावला. एक दिवसाची आमची ही पिकनिक आहे आणि तिकडे मस्त स्टे असणार आहे. आम्ही कुठे चाललो आहे, तिकडे फिरायला काय आहे, खाण्यापिण्याचे ठिकाण काय आहेत, राहण्यासाठी कुठे चांगलं उत्तम आहे, हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आजच्या व्हिडिओमध्ये. आमचे फॅमिली मेंबर्स बघा इकडे, रज्ञू, प्रांजू, इकडे वर्षा. आम्ही चाललो आहे कसं, तर आम्ही चाललो आहे STने. आमच्या पनवेलच्या ST स्टँडला आलं आहे. दुपारचं आता वाजलात 12, कडक ऊन झालं आहे आणि आज आहे शनिवारांना सुट्टी आहे. सो सकाळी पहिलं शाळेत गेलो, यांचा ओपन हाऊस होता आणि ते करून आता आम्ही चाललो आहे. तर उद्याला रिटर्न एक दिवसामध्ये आपण फिरून येऊया. तर चला, हा पनवेलचा ST स्टँडचा परिसर जवळच आपल्याला, 1-2 तासामध्ये पोचू आपण, 2-2.5 तासामध्ये.
बघायला मिळेल तिकडचं काय.
हां प्रज्ञ, किती धमाल करणार आहे तिकडे? फुल ना पाण्यात जायचं त्याला, बीचवर जायचं आहे, कुठे कुठे फिरायचं आहे. चला जाऊया पटापट. आपला 12:15चं गाडीचं टायमिंग आहे. आम्ही तिकीट काढलं गाडी मुंबई सेंट्रल मुरुड गाडीचं तिकीट, तर बरं पडतं, नाही तर आम्हाला इथून अलिबाग वाया तिथून मग दुसऱ्या गाडीने जायला लागलं असतं. स्टँडला पोचलो आहे, पाठी इन्क्वायरी केली, गाडी 12:15चं टायमिंग आहे, पण 12:45 वाजतात असे बोलले. वेट करूया, टाईम आहे 12:45पर्यंत गाडी येईल, उशीर येते थोडी 15-20 मिनटं.
धावा धावा एकच.
नाही नाही, आरामात. उसाचा रस खूप आवडतो त्याला. प्रांजू कमी पिते ना हे. आपली गाडी लेट झाली आहे, 12:45 वाजलेत, अजून गाडीचा पत्ता नाही. गाडी कधी कधी आपण उशिरा येतो ना तेव्हाच बरोबर गाडी लवकर जाते, आणि आम्ही आता बरोबर टायमात आलो आहे, गाडीच लेट आहे. बरोबर 1 वाजता गाडी आली, टायमिंग आहे 12:15चा, पण गाडी लेटच येते दर टायमाला. आता पण बरोबर 1 वाजता डॉट आले आहे. कंडक्टर बोलले, काका ते बरोबर बोलले. हे बघा
हा.
काय काय मुरुड गाड्या रोहा मार्गे पण असतात. मुंबई मुरुड गाडी, हां गर्दी आहे.
आम्ही अलिबागला पोचलो. अलिबागला गाडी CNG भरायला गेलेली, अर्धा तास त्यामध्ये गेला. तो परत आम्ही बाहेर जाऊन नाश्ता करून आलो. प्रांजूने घेतली बोरं. आता आमचा इथून प्रवास पुढचा नागाव, अर्धा तासामध्ये पोचू आम्ही. आम्ही पोचलो आहे नागावमध्ये, आहे बागमळा स्टॉप. आम्हाला सोडलं इकडे 3:45 वाजता बरोबर STने. आम्ही बऱ्यापैकी थांबलो होतो तरी पण अलिबागला, तरी पण वेळेत आलो आपण, 3 तासामध्ये पोचलो. प्रज्ञ, कसा झाला प्रवास? चलो आता आपण जाऊया. इथे आम्ही जे cottage आहे तिथे बुकिंग केले, तर तिकडेच जाऊया. तिथे छानपैकी आजचा स्टे असणार आपला. आणि हा रूट डायरेक्ट रेवदंडा मुरुड साईडला जातो आणि इकडून आपण गेलो की अलिबाग. तर चला जाऊया, चला जवळच आहे इथून. फुल गावचा माहोल. पदू गावी आलो ना आपण, sunshine cottage या ठिकाणी. रोड तसंच आहे एकदम. आमच्या बस स्टॉप स्टँडच्या बाजूलाच, जास्त कुठे जायची गरज नाही. आणि इथून भरपूर सारे स्पॉट जवळ आहेत, त्यामुळे आम्ही इथे झालो. आल्या आल्या पहिलं जरा welcome drink,
कोकम सरबत आहे, मस्त आहे.
कोकम सरबत.
प्रज्ञा एकदम मांडी घालून
प्रज्ञ एकदम थंडगार झाला एकदम. आता आता आम्ही इकडे चेक इन प्रोसिजर कंप्लीट केले. आपल्याला रूम वरती आहे आणि आम्ही बऱ्यापैकी मोठा रूम घेतला आहे, म्हणजे आम्ही फॅमिली आहोत ना, तर ते बरं पडणार आहे. वरती जाऊया, तुम्हाला नंतर रूम टूर पण दाखवतो. पण छान आहे इकडे, आजूबाजूला एकदम हिरवळ आहे आणि सावली आहे छान, असं पूर्ण वाडी आहे इकडे रे. छान वाटतंय वाडी पूर्ण,
छोटाच आहे.
मस्त वाटतं ना प्रांजू?
असं पियत
छान वाटतंय.
नारळ काढ.
फायनली पोचलो आम्ही. हे आहे sunshine cottage आणि आम्ही इकडे पहिल्यांदा आलो आहे.
स्विमिंग पूल पण आहे.
पाठीमागचा हे बाल्कनी व्ह्यू आहे. आपल्या रूमला अशी मस्त बाल्कनी आहे पाठी, आणि इकडे पूर्ण असं हिरवळ दिसते छान.
पाण्यात जाणार
पाण्यात जाणार बोलतोय तो, आणि पाणी दाखवतोय बघायला पाणी इकडून. स्विमिंग पूल आहे बोलतो तो, बघ स्विमिंग पूल खाली जायचं बोलतो. आता जाऊया लगेच? हां, आता जायचं लगेच. खुश झाला बघा किती.
तर नुसतं पाण्याचीच मजा घ्यायला आलास काय?
हां, खास पाण्यासाठी झालाय तो.
फक्त पाणी ची मजा घ्यायची.
आंघोळ करायला जाणार नाही, डायरेक्ट पाण्यात.
आणि
आम्ही थांबलोय ती ही रूम आहे. आम्ही इकडे येऊन 15-20 मिनटं फ्रेश झालो, रिफ्रेश झालो आणि आता चहा प्यायची वेळ. संध्याकाळचे वाजलेत 5. आम्हाला जायचं बीचवरती. त्याच्या अगोदर आले चहा. चहा पिऊया. कुठे प्यायची चहा?
बाहेर बाल्कनी.
बाहेर पिऊया. चला चला, चहा आलाय, गरमागरम चहा.
प्रज्ञ बोलतोय स्विमिंग पूलमध्ये जायचं आहे, पण आम्ही स्विमिंग पूलला नंतर जाणार आहोत. तर आता पहिला बीचवर जाऊया, कारण संध्याकाळचा सनसेट आम्हाला बघायचा आहे. हे ठिकाण आहे ना बागमळा, बागमळा गाव आहे ते, म्हणजे नागावमध्ये पडतं. सो इथून आपल्याला बीच दोन्ही जवळ आहेत, म्हणजे Nagaon Beach पण जवळ पडतं आणि रेवदंडा बीच पण जवळ पडतं. तर आम्ही Nagaon Beachवर जायचं ठरवतोय, बघूया आता कसं काय ते पुढे जाऊन आणखीन कदाचित प्लॅन चेंज पण होईल, पण बीचवर जायचं आहे, सनसेट बघायचं आहे. तर इथे तुम्हाला ऑप्शन आहेत, अलिबागमधून आपल्याला बाईक रेंटवर घेता येतात, तर त्यात तुम्ही इकडे येऊन तुम्ही इकडे स्टे करू शकतात, किंवा तुमची प्रायव्हेट गाडी असेल तर तुम्हाला इथून जवळ आहे Nagaon Beach वगैरे. तर आम्ही चाललो आहे Nagaon Beachवरती. तर इकडे हा त्यांचा सराउंडिंग एरिया आहे बघा. आणि इकडे प्रांजू प्रज्ञ झोपाळ्यावरती झोके घेत आहेत, त्यांना जायचं आहे बीचवर. आणि आम्ही चाललो स्कूटीवरून, स्कूटी अरेंज केली आम्ही इकडे. आणि इकडे जवळपासचे स्पॉट बघा कुठले कुठले आहेत. इथून हे स्पॉट बघा किती जवळ आहेत, किती किलोमीटरवरती आहेत सगळे. Nagaon Beach, Revdanda beach, Revdanda किल्ला, अलिबाग बीच, बिर्ला मंदिर, चौदत्ता मंदिर, हे 4-5 किलोमीटर 10 किलोमीटरच्या आतमध्ये सगळे भरपूर सारे ठिकाण आहेत. आणि हे किहीम बीच, आवास बीच, असे भरपूर सारे ठिकाण आहेत. तर हे तुम्हाला इथून कवर करता येतील. हा बघा इकडे असं छान स्विमिंग पूल आहे, मस्त वाटतंय. इकडे काही फॅमिली झालेले आहेत. तुम्ही कुठून बदलापूरहून आलात का?
सबस्क्रायबर.
व्हिडिओज बघतात आपल्याला. मग असे त्यांनी आवाज दिला मला.
प्रज्ञूला पण जायचं आहे, पण आम्ही जरा बीचवरनं जाऊन येतो.
हा बीचवरून जाऊन या प्रज्ञा यायचा, हा एक्साइट आहे खूप जायला. आपण नंतर जाऊया, मगापासून बोलतोय,
आल्यापासून सारखा पाण्यात जायचं आहे, बघा पाण्यात जायला चालाय. हा.
जाऊन या पहिला. अरे वा, गेम खेळतोय प्रज्ञ, चाललाय बीचवर.
कुठे आहेत?
चला बसा पटकन जाऊया सूर्यास्त व्हायच्या अगोदर.
चला आम्ही चाललोय आता Nagaon Beach वरती.
मस्त संध्याकाळचा नजारा पण मस्त वाटतं ना एकदम. प्रज्ञ तुला आठवतं का तू लहान असताना आलेलो नागावला आपण सगळेजण फॅमिली, आजी वगैरे आपण आलेलो, तुला आठवतच नाही काय?
अच्छा, आपण अलिबागला आलो त्यावेळेला.
नागावमध्ये एक दिवस राहिलेलो आपण. पदो किती माकड्यात बघ रस्त्याच्या बाजूलाच. खूप खूप. आपण पोचलोय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ. छान आहे हा चौक आहे. इथून हा सरळ रस्ता इकडून लेफ्ट साईडला गेलो की बीचवर जातो आपण.
चला बीचवर जाऊया. बरेच मंडळी तिकडेच चाललेत, मला वाटतं गर्दी असेल बीचवर. इकडे आजूबाजूला सगळे होमस्टे cottage मध्ये थांबलेले लोक आहेत बघ, कसे चालत चालत चाललेत बीचवर. नागाव इकडे पूर्ण आजूबाजूच्या परिसरात एवढे हॉटेल्स आणि होमस्टे आहेत ना, ऑप्शन तुम्ही खूप आहेत, जाईपर्यंत दिसेल ना. नागावच्या बीचवर पोचलो, एंट्री झाली आपली. गाडी आतमध्ये नेऊया. इकडे तुम्हाला खूप सारे ऑप्शन आहेत, रिक्षा, डमडम, हे इको वगैरे इथून सुटतात. हे बघ, नागाव फुललं आहे पूर्ण.
बीचला वगैरे घेऊन आलाय ना.
हां, इथे आलो ना.
हा.
आले.
जागा शोधा आता कुठेतरी गाडी लावायला. Nagaon Beachवर एंट्री केल्यानंतर तुम्हाला अशी मोठी भव्य पार्किंग दिसते. इकडे टू व्हीलर फोर व्हीलरसाठी पार्किंग आहे. आम्ही इकडेच गाडी लावली साईडला आणि खूप सारे हॉटेल्स आहेत इकडे. हे खुश झाले जाम. बऱ्याच दिवसानंतर आम्ही आता आलोय नागावला आणि सूर्यास्त मस्त बघायला मिळतं, वातावरण एकदम क्लिअर आहे. इकडे सुकटसुद्धा आहे, सोडे पण विकतात वाटतं इकडे, बांगडे विकतात. बापरे, किती सारी मंडळी आलीत बघा. Nagaon Beach पूर्ण फुलला एकदम. हे घ्यायचं तुम्हाला इथे? हे घ्यायचं का? का येताना घेऊया? हां, येताना घेऊया का?
हा, नंतर घेऊया.
बीचवरती आलो की पहिले घोडा गाडी दिसतात आणि खूप लांब लांबपर्यंतचा परिसर आहे. किती गर्दी आहे बघा ना, अगदी पाणी खालपर्यंत गेलंय आणि लोक तिकडे पुढपर्यंत गेलेत.
दिसतंय का सूर्यास्त तुम्हाला?
हां, ते काय मस्त वाटतंय. हे बघा
एक नंबर.
जम्पिंग, इकडे मुलांसाठी छान ॲक्टिव्हिटी पण आहेत. जम्पिंग करायचे परत तुला. चला पुढपर्यंत जाऊया, जिथपर्यंत पाणी आहे जाता येईल आपल्या तिथपर्यंत जाऊया. किती मंडळी पुढपर्यंत गेलेत. आपण याच्यामध्ये बसलेलो रे घोडागाडीवरती.
आजीला वगैरे घेऊन बसायचं आहे.
हां, सगळे बसलेलो. बसूया का? मोठे उंट आहे तिकडे, उंटाची सवारी पण करू शकतो आपण. या साईडला घोडागाडी पण आहेत. घोडागाडीचे मोठ्या माणसाचे 100, लहान मुलांचे 50 रुपये घेतात. मस्त सनसेट आपल्याला न्याहाळता येतं इथून.
उंट पण आहेत बघा.
उंट आहेत. कसं आहे?
उभा राहा.
मोठ्यांना 150, लहानला 100. आम्ही इकडे घोडागाडी बुक केली आमच्यासाठी स्पेशल. आलो की इकडच्या काहीतरी ॲक्टिव्हिटी केल्या पाहिजे. वॉटर स्पोर्ट खूप आहेत पण प्रज्ञू लहान आहे अजून. चला जाऊया, चला घोडागाडी. सूर्यास्त होत आलाय आता, हळूहळू तो जाईल, दिसणार नाही, पण मस्त वाटतं. प्रांजू, मित्रांसोबत मी नागावला बऱ्याच वेळा आलो आहे. फॅमिलीसोबत मी यावेळेस दुसऱ्यांदा आलो आहे. ही मजा काही वेगळीच आहे. तुम्हीसुद्धा ह्या घोडागाडीचा आनंद घेऊ शकता. पाण्यातून चाललो आपण आता. पदू, पाण्यातून चाललोय आपण आता.
ए, बघितलंस?
बनाना राईड वगैरे इकडे आहेत, मस्त मस्त आहेत. फॅमिलीसोबत आम्ही Nagaon Beachवरती क्वालिटी टाईम घालवला. सूर्यास्त बघण्यासारखा होता. बरेच सारे पर्यटक फॅमिलीसोबत इकडे फिरायला आले होते. इकडे खाण्यापिण्याचे भरपूर सारे दुकान आहेत. तुम्ही इकडे येऊन या सगळ्या गोष्टीचा आनंद घेऊ शकता. नागाव, अलिबाग आजूबाजूला भरपूर सारे बीच आहेत. ते सगळे बीच बघण्यासारखे आहेत. फक्त त्या गोष्टीचा आनंद घेता आला पाहिजे.
मस्त वाटलं, एकदम फ्रेश झालो आम्ही इकडे समुद्रावरती येऊन. मस्त वाटलं एकदम. आणि आम्ही एकच ॲक्टिव्हिटी केली याच्यावरती, घोड्यावरती बसून. आणि संध्याकाळ पण झाली आता आणि मुलांना स्विमिंग पूलला जायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं लवकरच आम्ही निघतोय आता इथून. आम्ही एकदा आलेलो लास्ट टाइम, आई होती, भाऊ होते आणि सगळ्यांना घेऊन आलेलो. त्यावेळेला आम्ही आलो होतो, पण तेव्हा मधला वार होता, त्याच्यामुळे पूर्ण खाली होते हे बीच, कोणच नव्हतं त्यावेळेला. आणि आज शनिवार असल्यामुळे म्हणजे सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळे बरेच लोक आले तिकडे.
एवढं सुंदर म्हणजे मला आवडलं ना ते अगदी.
आपले सबस्क्रायबर भेटले ज्येष्ठ. तुम्ही कुठले, पुण्यातले ना?
हा, पुण्यातला. आहे अशी फॅमिली, मुलं आहेत, नातवंड आहेत.
बरेच जण आले, त्यांनी आवाज दिला, त्यांनी ओळखलं पाठवून आम्हाला.
नाही, मी यांचं फेसिंग बघितलं, नंतर म्हटलं आता गावी जातात, गावचं वातावरण, नंतर तुमच्या ते
नक्की त्यांना वाटलं आपणच आहोत की कोण आहे.
बऱ्याच जणांचा असा होता.
म्हटलं कन्फर्म.
आम्हाला आपले सबस्क्रायबर म्हणजे आपले फॅमिली मेंबर भेटतात ना, त्यावेळेस खूप आनंद होतो.
हो का, मस्त मस्त. प्रज्ञू चाललाय गाडीवरती आता.
प्रज्ञू,
आपल्या सबस्क्रायबर ताई आणि दादांनी या बाईकवरती प्रांजू आणि प्रज्ञूला मस्त सैर घडवली. खूप छान वाटलं. त्यांनी सुद्धा खूप मजा केली. काही ॲक्टिव्हिटीज आम्ही इथे यांचा आनंद घेतला.
कसं वाटलं तुला?
हा,
चला आता आम्ही चाललोय. मुलांना नाश्ता करायचा होता, पण बघूया आता बाहेर जाऊन बघतो कुठे मिळालं तर. पाणीपुरी खायची होती ना प्रांजूला, प्रज्ञूला.
खूप दुकान आहे तिकडे.
हां,
आता याच्या पुढचे सगळे शनिवार रविवार एवढे फुल असणार आहेत ना की विचारू नका. आणि इथे बाहेर आहे ना तुम्हाला भरपूर सारे फिश नाश्त्याचे दुकान आहेत खूप. हे बघा, अजून आम्हाला पूर्ण दिवस उद्याचा आहे. हां, आपण कशासाठी आलो आहे?
आपण कशासाठी आलोय?
सगळ्या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी.
पद्मू फक्त पाण्यात
पदू फक्त पाण्यात जाण्यासाठी आला आहे. समुद्रावरून cottage वरती आलो आणि इकडची लाइटिंग बघून एकदम भारी वाटलं. दिवाळी तर संपली होती, परंतु दिवाळी साजरी करतोय अशाच प्रकारचा तो माहोल होता. cottage च्या एंट्रीला MTM फेरीबोटची प्रतिकृती बनवलेली आहे. आतमध्ये गेलो तर गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. आज आहे संकष्टी. स्वामींची छान सुंदर अशी मूर्ती, दर्शन घेऊन खूप छान वाटलं. रात्रीच्या वेळेस इकडचा ॲम्बियन्स बघा किती मस्त वाटतं, लाइटिंग वगैरे. आम्ही आलो, थोडासा फ्रेश झालो. आता वाजले 8:30. आज आहे संकष्टी, त्यानिमित्ताने आज व्हेज जेवण सांगितलं आम्ही. सो ते प्रिपरेशन होतं आहे त्यांचं तिकडे. आणि इकडे मुलं आलीत स्विमिंग पूलला. आम्ही जाणार होतो, परंतु थंड पाणी खूप, त्यांना पण म्हटलं जाऊ नका, उद्या जाऊया. प्रज्ञा ऐकायला तयार नाही.
बुडलेला खा
बुडलेला तू?
हो आहे लहान
तिथपर्यंत येत होता मला.
बापरे,
आणि तिकडे पकडला, मग पुढे पुढे गेलं तरी नाही मी पकडलं.
प्रांजू बुडते की काय? मग खाली तर पायटेक, थंड पाणी आहे का?
थंडी वाजते तिला.
मोठा आहे स्विमिंग पूल आणि बऱ्यापैकी खोल आहे. 5.5 फूट आहे इकडे, 4 4.5 फूट, 4 फूट आहे इथे काहीतरी. ॲक्च्युली हे लहान मुलांसाठी अजून थोडं पाणी कमी पाहिजे. सो याची काळजी घ्या. तुम्ही याल तर ह्या सगळ्या गोष्टी स्विमिंग पूलमध्ये लहान मुलं असतील तर तुम्ही स्वतः तिथे हजर राहूनच मुलांना पाठवा. काय रे? मुलांना स्विमिंग पूलचं खूप आकर्षण असतं. प्रांजू प्रज्ञूने थंड पाणी असताना सुद्धा या गोष्टीचा आनंद घेतला. आज संकष्टीनिमित्त पेढा.
संकष्टी आहे ना.
एवढा पाण्यात जाणारा मुलगा आज सारखा सारखा बाहेर येते प्रज्ञ. चल चल, बस झाला, बरं उद्या जा, उद्या या. आणि थंडी पडली इकडे, मजबूत थंडी पडले. आम्ही येताना बाईकवरून स्कूटीवरून येताना ना एवढं गार वाटत होतं ना, खूप थंडी पडले.
चला झाला.
चला जाऊया उद्या. हा चला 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 चला.
2 मिनिटं पण नाही पाण्यात भिजले, थंडी लागायला लागली त्याला.
रात्रीचे आता 9:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता चाललेलो आहोत जेवायला खाली. खाली त्यांचं एक कॉमन डायनिंग सेटअप आहे, तिकडे आपण जेवूया. भिंतीवरती खेकडा कसा गेला <laughs> विचार करा, खेकडा भिंतीवर गेलाय. <laughs> शांत शांत फुल असा गावचा वाईब्स आहे. यांचं किचन आहे पाठी, किचनच्या बाहेर असा परिसर आहे जिथे डायनिंगचा एरिया, जिथे नाश्ता. तेव्हा पापलेट बघितलं का
पापलेट नाही हा.
मग?
इकडे पापलेट.
अच्छा, मग हा काय जिताडा, त्याला माहिती आहे सगळं बरोबर कुठली कुठची आहे. हा आहे पापलेट, तिकडे आहे सुरमई. ही बघ सुरमई, खरोखरचीच आहे ती. काय वाटलं तुला?
खरं नाही.
खरोखरचीच आहे ती.
हात लावा मग.
हां, चमकते की नाही बघ.
हात लावा मग.
हे बघ हात लावला, खरोखरचीच आहे. आता ते झोपले.
कोटी झोपत नाही ती.
हां झोपले ती, सकाळी उठले आता. आलेले आहेत व्हेज थाळी. व्हेज थाळीमध्ये आहे इकडे पनीरची भाजी आहे, डाळ आहे, पापड, चपाती, सगळ्यामध्ये वेगळे आहे का?
सगळ्यांनी वेगळी वेगळी भाजी आहे. हा, मला
प्रांजूला काय आलं आहे? भेंडी. बाकी कॉमन आहे, सेम आहे.
डाळ.
मी ते मम्मीला डाळ बी भेटली.
राईस असणार आहे. वर्षाला काय आलं इकडे? हे आहे बिरड्याची भाजी, इकडे बटाट्याची भाजी आहे.
डाळ बी आहे. बटाट्याची भाजी.
सो तुम्हाला ऑप्शन आहे इकडे असं. आणि प्रज्ञूला पण पनीरचीच भाजी आले. प्रज्ञू सुरुवात करते, चालू करा. एकदम घरगुती पद्धतीने इकडे ज्या ताई आहेत त्या बनवतात इथे, गावातले तिथले स्थानिक. आणि बघूनच तुम्हाला समजेल की हे जेवण एकदम घरगुती आहे. पनीर घेतलं आहे, वा छान आहे ना.
काय?
भेंडीची भाजी ट्राय करूया. भेंडी पण सुपर आहे. मला भेंडी जास्त आवडले. सगळं जेवण आवडलं. रात्रीच्या वेळेस बाहेरचा नजारा. आत्ताच आम्ही जेवलो, छान होतं जेवण एकदम परफेक्ट. बटाट्याची भाजी म्हणा, बिरड्याची भाजी म्हणा, त्यानंतर मग पनीरची भाजी, असं सगळं व्हरायटी, चार प्रकारच्या चार थाळ्या, छान वाटलं जेवायला. म्हणजे इथे तुम्ही स्टेसाठी तर चांगला आहेच, परंतु मेन इथलं आवडलं ते म्हणजे फूड जास्त करून. अजून आम्हाला उद्याचा दिवस पूर्ण घालवायचा आहे, स्विमिंग पूलला जायचं आहे. आज प्रवास झाला आहे आणि थोडंसं एडिटिंगचं काम आहे ते पण करायचं आहे मला. बाकी मुलं वर्षावरती गेलेत. Good morning. हा आहे सकाळचा नजारा. प्रांजू प्रज्ञू झोपलेत, वर्षा झोपले, एका लवकर उठणार नाही आणि त्यांना उठवणार पण नाही. एरवी आम्ही किती दिवस उठतो, कुठे बाहेर फिरायला गेलो ना सकाळच्या वेळेस त्यांना म्हणतो जरा हा परिसर बघा काय. आणि काल प्रवास झाला होता ना, खरी प्रॉपर जी थंडी असते ना ती सुरू झालेली आहे आता. म्हणजे खाली पाण्यात जाणं तर हे शक्यच नाही, कारण एवढं की थंड असणार आहे विचारू नका. सकाळचे 2 ग्लास गरम पाणी पिऊया जरा, चांगलं असतं शरीरासाठी. शरीराची काळजी आपण घेतली पाहिजे. उठा रे बाबुली. खाली जाऊन काका उठलेत का बघता पहिला. सकाळ सकाळचं जो वातावरण असतं ना, त्याचा फील घ्यायचं असतं. सकाळचा नजारा, रस्त्याला वर्दळ कमी आहे, एका साईडला सूर्योदय झाला आहे.
रात्री रातकिड्यांचा मस्त आवाज होत होता, पूर्ण तुम्हाला गावचा फील येईल सगळ्या इकडे. जायचं आम्हाला थोड्या टायमानंतर, थोडं पाणी तापू दे जरा. आम्ही जिथे थांबलो आहे तिथून बरीच ठिकाणं फिरण्यासारखी आहेत. हे ठिकाण आहे sunshine cottage. आजचा दिवस आजूबाजूच्या ठिकाणं एक्सप्लोअर करून या ठिकाणी आमचं दुपारचं जेवण असणार आहे. इथला स्टे एकदम भारी होता. कालची रात्र एकदम भारी गेली. थंडीसुद्धा आहे आणि तुम्हाला गावाकडचा मस्त असा फील या ठिकाणी घेता येईल. चला आता नाश्ता करायची वेळ झालेली आहे. मस्त फ्रेश झाले, आंघोळी वगैरे झालेले आहे. आम्हाला जायचं होतं दत्त मंदिर इकडे एक चौलच्या इकडे वरती, तिकडे जायचं होतं, परंतु ते लेट होईल कदाचित, बघूया. अजून आमचा प्लॅन फिक्स नाही. आता आजूबाजूला मंदिरं खूप सारे आहेत, ते आपण एक्सप्लोर करणार आहोत. तर परंतु वगैरे सगळे आता उठून रेडी झालेत. चहा झालेला आहे. खाली तर नाश्त्यासाठी जायचं आहे, परत तिकडे चहा होईल. म्हणजे आम्ही उठून पहिला चहा झाला, नंतर परत जरा बराच वेळ बसलो होतो आम्ही. कसं वाटलं परंतु तुला इथे?
मस्त.
आवडलं ना?
इथंच राहायचा.
इथेच राहूया असंच त्याचं वाटतंय. पाण्यात जायचं आपल्याला नंतर, दुपारी जाऊया आपण. मम्मी काय करते बघूया. अशी रूम आहे इकडे, मस्त आहे, मोठी रूम आहे, फॅमिलीसाठी छान आहे. आम्ही एक्स्ट्रा जो मॅट्रेस असतो खाली लावलेला. आणि इकडे TV आहे, AC आहे.
Good morning.
Good morning.
मस्त भारी गेले रात्र.
झोप लागली नाही व्यवस्थित?
खूप छान, मस्त एकदम.
आजूबाजूला असं एकदम सकाळी मी तर लवकर उठलेलो, पक्ष्यांचा आवाज होता, थंडी होती.
थंडी किती लागत होती बापरे.
हां, थंडी पडायला लागली आता.
हो,
प्रांजू काय मस्त ना, मजा आली.
मजा आली. पाण्यातली मजा अजून बाकी आहे.
पाण्यातली मजा बाकी आहे आणि आम्हाला अजून जायचं थोडंसं इकडचं जवळपासचं काय असेल ते एक्सप्लोअर करूया आपण. आणि बीच तर आहेच, बीच वगैरे खूप आहे इकडे, बिर्ला मंदिर वगैरे आहे. तर आमच्याकडे आज दिवस आहे पूर्ण, बघूया. आणि नाही तर इथला पण मस्त रेसिपी वगैरे आपण काय काय मस्त ते पण बघूया, काय काय असतं तिकडे जेवणाचं दुपारचं बघूया काय आहे.
हो हो, दुपारचं बघूया.
आज हे आहे नॉनव्हेज, आपण आज खाऊ शकतो.
रविवारी तर नॉनव्हेज वगैरे असणार त्याने मच्छी वगैरे.
इकडे बघा मस्त असा वॉर्डरोब आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सामान ठेवू शकता. 2 चेअर येतात आणि बऱ्यापैकी मोठी साईजची रूम आहे. बघा तुम्हाला इथे हा डबल बेड असं सेम मला वाटतं त्यांचे अजून 4 रूम आहेत, वरती 4 आणि खाली 2, एकूण 6 रूम आहेत. तर खालचे रूम तुम्हाला बघूया, जमलं तर दाखवेन. तिथे सध्या गेस्ट आहेत, नाहीतर एक वरच्या एकात दुसरा अजून एक दाखवेन. AC सगळ्या रूममध्ये आहेत. आणि इथून असा विंडोतून पण मस्त नजारा दिसतो. हे बघा विंडो, आपण इथून विंडो आहे, इथून खाली स्विमिंग पूलचा नजारा दिसतोय बघा. रात्रीचं जेवण एक नंबर होतं.
हो.
व्हेजचा तर फीडबॅक एकदम भारी आहे, नॉनव्हेजचा पण तुम्हाला फीडबॅक देतो. व्हेज एकदम अल्टिमेट होतं, म्हणजे घरगुती पद्धतीचं एकदम मस्त होतं. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही नागावमध्ये आलो आहे, sunshine कॉटेजमध्ये थांबलो आहे. त्याचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो. सेकंड पार्ट आम्ही दुसऱ्या दिवशी कुठे कुठे फिरलो आहे आणि काय धमाल मजा मस्ती सगळं आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. सेकंड पार्ट ह्यासाठी करतो आहे, खूप सारा शूट झाला होता आणि व्हिडिओ खूप मोठा लाँग झाला असता, तर मग हा व्हिडिओ पहिल्या एका पार्टमध्ये दाखवतो आहे, सेकंड पार्ट दाखवेल लवकरच. त्यामध्ये पण काय काय इंटरेस्टिंग काही बऱ्याच गोष्टी आहेत. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आम्ही जिथे थांबलो तिथले नंबर देतो आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून तिथे तुम्ही स्टे घेऊ शकता. छान आहे, आम्हाला ओव्हरऑल खूप मस्त वाटलं. इथलं खास करून जेवण भारी होतं.
आणि आम्ही जे दुपारचं जेवलो आहे ते पण तुम्हाला त्याचा रिव्ह्यू पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. आणि मुलांनी खूप एन्जॉय केला आहे, मस्त वाटलं. तुम्ही सुद्धा असं कधी सॅटर्डे संडे सुट्टी, मुलांना जर काहीतरी वेगळं आउटिंग करायचं असेल, तुम्हाला फिरायचं असेल थोडंसं देवदर्शन, बीच आणि ते थोडासा ट्रेक करून दत्त मंदिरात पण जाता येतं, हे सगळं तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला नागाव बेस्ट आहे. जवळपास खूप सारे लोकेशन आहेत फिरण्यासारखे, तुम्ही नक्की प्लॅन करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग अजून बघायला मिळणार आहे. तोपर्यंत see you, take care, bye.